वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल सोशल मीडियावर अश्लील व जातीवाचक पोस्ट व्हायरल. अशी पोस्ट टाकणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करा, अशी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याकडे लेखी तक्रारीचे दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील रानआंत्री येथील मनमोहन झालटे, वय 19 वर्षे, या तरुणाने सोशल मीडियावर सुजात प्रकाश आंबेडकर यांच्याविरुद्ध अतिशय गलिच्छ शब्दामध्ये जातीवाचक शिवीगाळ केली. यामुळे संपूर्ण जिल्ह्यामधील आंबेडकरी समाज संतप्त झाला असून आरोपी विरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी ही मागणी करण्यात येत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज असलेले सुजात प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध अतिशय खालच्या दर्जाच्या हीन भाषेमध्ये मनमोहन झालटे याने सोशल मीडियावर भाषा वापरल्यामुळे चिखली येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चिखलीचे ठाणेदार यांच्याकडे लेखी तक्रार देऊन आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कार्यवाही करावी अशी मागणी दिलेल्या तक्रारीच्या माध्यमातून केली आहे. तक्रार देताना वंचित बहुजन आघाडीचे बाळू माणिकराव भिसे, संजय धोंडोजी धुरंधर, संजय विठ्ठल जाधव, शंकर उर्फ जितू निकाळजे, ॲडव्होकेट विद्याधर गवई, अर्जुन बोर्डे, मिलिंद कुमार मदाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यामुळे आता पोलीस कोणता गुन्हा नोंद करून काय कारवाई करतात याकडे सर्व आंबेडकरी जनसमूहाचे लक्ष लागले आहे.